Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
महात्मा ज्योतिराव फुले यांच्या स्मृतिदिनानिमित्त यावर्षी एक खास पूर्वसंध्या दीपांजली व स्नेह मेळावा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. भिडेवाडा समितीचे अध्यक्ष निलेश गिरमे यांच्या आयोजनातून हा उपक्रम सलग पाचव्या वर्षी आयोजित करण्यात आला असल्याने कार्यक्रमाला अधिकच विशेष महत्त्व मिळाले. नागरिक, युवक आणि शिवसेनेचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले. या कार्यक्रमात महाराष्ट्र राज्याच्या उपसभापती नीलम गोऱ्हे प्रमुख पाहुण्या म्हणून उपस्थित होत्या. त्यांनी महात्मा फुले यांच्या कार्याची आठवण करून देत सांगितले की महात्मा फुलेंचे कार्य आदर्शवादी प्रेरणा म्हणून कार्यक्रम कायमस्वरूपी स्मरणात राहील. त्यांच्या विचारामध्ये समाज बदलण्याची ताकद आहे. त्यांनी पुढे महिलांचे शिक्षण, समता आणि समाज अपलिफ्ट यासाठी पुढे दाम्पत्याच्या भूमिकेवर प्रकाश टाकला. कार्यक्रमाला शिवसेनेचे व युवा सेनेचे अनेक मान्यवर उपस्थित होते. त्यामध्ये माजी आमदार रवींद्र धंगेकर, शिवसेना युवासेना राज्य सचिव किरण साळी, युवासेना जिल्हाप्रमुख निलेश घारे, युवासेना जिल्हाप्रमुख सोमनाथ कुटे, कसबा मतदारसंघाचे क्षेत्रप्रमुख निलेश जगताप, अभिजित पवार यांचा समावेश होता. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी युवकांनी जोडून काम केले. राम तोडकरी, लोकेश राठोड, ऋतिक गलांडे, विनोद राठोड, गणेश राठोड, अनिकेत रावळेकर, प्रशांत जाधव, सतीश ढेरे, बबलू सुरवसे, सचिन कांबळे, आकाश चव्हाण, ओम चव्हाण, अनिकेत गायकवाड, प्रतीक देडगे आणि खंडू बेनकर या सर्व सर्वांनी आयोजनाची पूर्ण जबाबदारी उचलून कार्यक्रमात सक्रिय सहभाग नोंदवला. दीपांजली दरम्यान महात्मा फुलेंच्या स्मृतीला अभिवादन करत उपस्थितांनी दिवे प्रज्वलित केले. त्यानंतर झालेल्या स्नेह मेळाव्यात सर्वांनी मैत्री, एकोपा आणि समाजासाठी एकत्र काम करण्याचा संदेश दिला. पाच वर्षापासून सुरू असलेला हा कार्यक्रम आता स्थानिकांसाठी प्रेरणादायी परंपरा बनला आहे. महात्मा फुले यांच्या विचारांना पुढे नेण्याचा संकल्प आयोजक निलेश गिरमे यांनी व्यक्त केला. हा कार्यक्रम यशस्वीरित्या संपन्न झाला. शालेय साहित्याचे वाटप. महात्मा फुले यांच्या पुण्यतिथीचे औचित्य साधून संकल्प फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष निलेश गिरमे यांच्या संयोजनातून शालेय विद्यार्थ्यांना साहित्य वाटप करण्यात आले. महात्मा फुले यांच्या पुण्यतिथीनिमित्त आयोजित केलेला हा उपक्रम सामाजिक जाणीव असलेला आदर्श उपक्रम ठरला. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करण्यात आले.
महात्मा फुलेंचा स्मृतिदिन आहे आणि त्यानिमित्त आम्ही शिवसेनेचे युवा शहर प्रमुख निलेश गिरमे, त्याचबरोबर युवा सेनेचे सचिव, शहराचे आमचे महानगर प्रमुख रवींद्र धंगेकर, महिला आघाडीच्या सहसंपर्क प्रमुख सुदर्शना त्रिगुणाईत, तसंच किरण सोनावणे मुंबईहून राज्यघटनेच्या संदर्भामधले आपण संविधानची उद्देशिका सगळीकडे पोचावी आणि स प्रत्येक शाखा तेथे संविधान याबद्दलची मोहीम आपण नुकतीच पंचवीस तारखेपासून सुरू केली आणि ती वर्षभर पुढे चालणारे माननीय एकनाथजी शिंदे खासदार श्रीकांत शिंदे यांनी या मोहिमेच्यासाठी म्हणून सक्रिय मार्गदर्शन केलेलं आहे. आणि आज आपण त्या उद्देशिकेचं वाचन इथेही केलं आणि शिवसेना भवनात देखील केलं. तसंच छोट्या मुलांना पुस्तकं वह्यांच्या वाटपाबरोबर महात्मा फुल्यांना कृतीतून आदरांजली देण्याचा आमचा प्रयत्न आहे. आज घरामध्ये सुद्धा अनेक ठिकाणी महिला सुरक्षित नाही आहेत, त्या विषयावरती आम्ही काम करत असतानाच आपल्याला कल्पना आहे की नगरपालिका, महानगरपालिका यांच्या निवडणुका जवळ आलेल्या आहेत. यामध्ये सुद्धा काम करत असताना राजकीय प्रश्नांबरोबर सामाजिक प्रश्नांकडे लक्ष वेधण्याचा आमचा प्रयत्न आहे आणि त्याच दृष्टीने हा कार्यक्रम आम्ही आयोजित केलेला आहे. ज्या ज्या ठिकाणी असं आपल्या कार्यकर्त्यांना वाटेल, तुमच्यामार्फत आम्ही विनंती करू इच्छितो की राज्यघटनेच्या प्रती त्यांच्या वस्तीमध्ये त्या गावामध्ये त्यांना मिळवून देणं, उद्देशिकेच्या प्रती देणं आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अतिशय सुंदर असा फोटो आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि एकनाथजी शिंदे यांचं एक छान असं पोस्टर असं सगळ्यांपर्यंत देण्याचा आमचा मानस आहे आणि त्या दृष्टीने आमचा प्रयत्न चाललेला आहे. आपण बघतोय की काही ठिकाणी दलित समाजाच्या जमिनी बळकावण्याचे सुद्धा प्रयत्न होत आहेत. तर या सगळ्याच्या मध्ये ज्या त्याच्यासाठी नेमलेल्या कमिट्या आहेत त्यांचे अहवाल सादर झाल्यावरती आम्हाला त्या संदर्भात योग्य ती भूमिका घेता येईल. परंतु आठ डिसेंबरपासून अधिवेशन बहुतेक सुरू होईल असं दिसतंय, त्यामुळे त्या अधिवेशनात सुद्धा समाजातल्या तळागाळातल्या समाजाचे प्रश्न, महिलांसाठीच्या योजना, शेतकऱ्यांच्यासाठीच्या अनेक प्रकारच्या सवलती आणि कार्यक्रम हे घेण्याच्यासाठी म्हणून आम्ही वचनबद्ध आहोत. हे मला आज महात्मा फुले वाड्याच्या मध्ये सांगत असताना विधान परिषदेचे उपसभापती आणि शिवसेना नेता म्हणून अतिशय समाधान.
असं असतानाही आपण इथे आलेला आहात.
महात्मा ज्योतिबा फुले यांच्या एकशे पस्तीसाव्या स्मृतिदिनानिमित्त शिवसेना युवा सेनेच्या माध्यमातून आपण या ठिकाणी येऊन क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या स्मृतीस या ठिकाणी पुष्पहार अर्पण केला.
अर्थात याचं जे श्रेय आहे ते डॉक्टर बाबा आढावांच्या बरोबरच त्यांच्या समवेत काम करणारे उपाध्यक्ष वाडेकर, सरचिटणीस शारदाताई, येथे अनेक कार्यकर्ते बसलेले आहेत, अनेक ॲडव्होकेट आहेत, विधिज्ञ आहेत.
त्याचप्रमाणे दरवर्षीप्रमाणे दीपांजलीचा आमच्या या ठिकाणी कार्यक्रम असतो. यंदाचे पाचवे वर्ष आहे. राज्याच्या सन्माननीय उपसभापती नीलमताई गोऱ्हे यांच्या हस्ते या ठिकाणी दीपांजलीचा कार्यक्रम त्याचा शुभारंभ आम्ही या ठिकाणी केला. त्याचबरोबर या समताभूमीमध्ये आणि आजूबाजूला राहणाऱ्या सर्व लहान मुलांसाठी आज त्यांना वह्यांचं वाटप देखील या ठिकाणी आम्ही करण्यात आलं.
मला मागचं वर्ष थोडं आठवत, या स्टेजवरती
त्याचप्रमाणे संविधान दिन असल्यामुळं आणि संविधानानिमित्त सामूहिक संविधानाचं वाचन आम्ही महात्मा फुले वाड्यामध्ये आम्ही सर्व युवा सेना, सर्व माता भगिनींच्या माध्यमातून या ठिकाणी संविधानाचं देखील वाचन आम्ही या ठिकाणी केलं आहे.
बलिदान दिनापासून बाबांनी आज जो आपला विषय आहे आणि निवडणुकीतले गैरव्यवहार आहे, या सगळ्या परिस्थितीत राडा सत्याग्रह केले.
आणि महात्मा ज्योतिबा फुले त्याचप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मृतिदिनानिमित्त दिनांक तीस रोजी रविवारी सकाळी दहा ते संध्याकाळी सात वाजता वाजेपर्यंत आपण रक्तदानाचा मोठा संकल्प आम्ही या ठिकाणी केला आहे.
थंडी होती. आज बाबा इथे असायला हवे होते, पण त्यांच्या आजाराने इथे लढा दिलाय.
त्याचं स्थळ शिवसेना जनसंपर्क कार्यालय अभिरुची मॉल शिवसेना शाखा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आम्ही रक्तदान शिबिर आयोजित केले.
शारदाताईंनी, महात्मा फुले प्रतिष्ठानने मला या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून निमंत्रित केलं.
मी सर्व तरुणांना, सर्व युवा सैनिकांना आणि सर्व माताभगिनींना विनंती करतो की या दोन थोर पुरुषांच्या स्मृतिदिनानिमित्त आम्ही हा रक्तदानाचा कार्यक्रम आपण आयोजित केला आहे.
ते घरातला माणूस, त्या अध्यक्षपेक्षा सभाशास्त्रातील ज्या औपचारिकता असतात त्या औपचारिकतेचा एक
आपण सर्वांनी या ठिकाणी यावं आणि अशी या ठिकाणी मी आपणास विनंती करतो.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.